रामचंद्र भगवान के जय, कपिवर्य महारुद्र हनुमान के जय. जय श्रीराम.
एकसष्ट पासून घ्या.
श्री गणेशाय नमः. श्री प्रभू रामचंद्राय नमः. हा. लक्ष्मण रणी पडल्या जाना, श्रीरामासी दुःख दारुण, अश्रुधारा स्रवती नयाना, सबाष्पवचन बोलता.
ग्रंथकर्ते श्री संत एकनाथ महाराज या ठिकाणी सांगतायत, लक्ष्मणाला शक्ती लागली महाराज, शक्ती लागली, पण कधी लागली हो? राम विरहे अति दुश्चित तव शक्तिपात आदळला. एक क्षणभर लक्ष्मणाचं मन रामाच्या विषयी दुश्चित झालं होतं. राम आहे की गेला, किंवा माझ्या रामाला काय झालंय का काय. ज्यावेळेस लक्ष्मणाच्या डोक्यात विचार आला राम गेला, गेला म्हटल्याबरोबर तव शक्तिपात आदळला, तेवढ्या वेळामध्ये शक्तीचा आघात झाला. लक्ष्मणाला शक्ती लागण्याचं कारण तेच आहे महाराज, कारण अहोरात्र रामाचं भजन करणारा लक्ष्मण आहे, त्याला शक्ती लागेल का? एक क्षणभर विचार केला, राम आहे की गेला, किंवा माझ्या रामाला काय झालं. रामाविषयी शंका लक्ष्मणाच्या मनामध्ये आली, त्याच्यामुळं तेवढ्या वेळामध्ये शक्तीला जागा भेटली आणि शक्ती लक्ष्मणाच्या हृदयामध्ये घुसली. त्याच्यामुळं प्रभू श्री रामचंद्रांना दुःख झालं.
त्याची काळी रघुनाथ क्षण राहोनिया ध्यानस्थ,
ध्यानस्थ
लक्ष्मणा नाही जीवघात, जाणून युद्धार्थ आरंभी.
ज्या वेळेस लक्ष्मणाला शक्ती लागली त्याच वेळेस रामानं विचार केला महाराज, समूळ मुळीची निज खुना तुम्हा आम्हा नाही मरणा. रामचंद्राने विचार केला आपल्याला मरणच नाही, कुणाला? मला आणि लक्ष्मणाला. जर मरणच नसेल तर मग पुन्हा लक्ष्मणाविषयी विचार बाजूला ठेवला आणि रावणाला मारण्यासाठी भगवंत निघाले.
रणी मारावया
वा,
रावणा काळ कृतांत प्रळयाग्नी पूर्ण तैसा खवळला रघुनंदन धनुष्य बाण सज्जुनी.
भगवान श्रीरामचंद्राला भयंकर राग आला. महाराज, मी असताना माझ्या भावाला मारतय, त्याच्यामुळं भयंकर क्रोध आला रामचंद्राला.
हे खालून खराब झालं. वाटी घेऊन लावा आता. ही मुलाच्या जय श्रीरामच्या गंधीवर
पृथ्वी जाळून टाकतो की काय एवढा आवेश आला. आणि त्या आवेशामध्ये रामचंद्रांनी हातात धनुष्यबाण घेतला, रावणाच्या पाठीमागं निघाले.
ते खाल्लं फळ फुटतंय बघा.
येत श्रीरामाचे बाण
एक असलं धुरण जमतंय.
बाण
त्यासी न पेले निवारण, तेने गदबा दिला रावणा
निवारण.
हे असंच असंच धुरण दुसरं आहे का?
पळे आपण
ते रिकाम आहे का बघ.
दाके.
अहो भगवान श्रीरामचंद्राचे बाण आहेत, मग रामाच्या बाणाला निवारण चालल का? हे कोणी श्रीरामाचा बाण, शंकर घाली लोटांगण, त्या श्रीरामासी मारिल कोण, व्यर्थ रुदन का करीसी.
हे दुपारची पप्प्याने आणलेली एक आहे.
रामाचे बाण आहेत महाराज, आणि ते बाण रावणाला निवारण करताच येत नव्हते. काय झालं ऐका.
लक्ष्मणाचे शोभे गाना रामे मानिले निर्वाण, विदिता बाण घेईल प्राण दाके रावणा पळे दुरी.
लक्ष्मणाला बाण लागल्यामुळं, कारण रामाला काही सहन होतं महाराज, भक्ताला त्रास दिलेला रामाला सहन होत नाही. ते रामचंद्राला अनिवार्य राग येतो, त्याच्यामुळं देव खवळला, मी असताना माझ्या भक्ताला मारतय म्हणून भयंकर राग आला. रावणाच्या पाठीमाग धनुष्यबाण सज्ज करून भगवंत निघाले.
वळणिया उठा उठी गुप्त राहता सैन्या गोठी, तरी रावणा ताके पोटी राम शरवृष्टी सहावेना.
वा, भगवान श्रीरामचंद्राचे बाण आहेत महाराज, ते रावणाला निवारण करता येत नव्हते. रावणाला माहिती होता आता जर आपण पळून गेलो तरच वाचणार आहे, म्हणून पळून जाऊ लागला. रामाच्या धाकानं, रामाच्या बाणाच्या भीतीनं जिथं बी पळून जाईल, जिथं लपला तिथं सुद्धा रामाच्या बाणाचा धाक रावणाला होता.
जैसा का चंडवात मेघा करीन हाता हात, तैसा रावण सैन्या
मेघा करी हातात,
सोये पळता ती धाके.
रावण लपून बसला महाराज, रामचंद्राच्या बाणाची भीती होते आणि आभाळ आलेला असावं आणि वारं सुटल्यावर आभाळ जात, वाऱ्यानं आभाळ राहत नाही, संपत, निरसन होतं त्या आभाळाचं. तसं त्या असणाऱ्या रावणाचं जे काही पाठीमागं लागलेला बाण होता, रावण लपून बसला होता, पण लपलेल्या जागेवर सुद्धा रामाच्या बाणाला घाबरत होता.
श्रीराम वीरा जगा जेठी न लगे पळता या पाठी. रावण निज सैन्याचे गोटी अति संकटी राहिला. काय झालं काय?
रावण घाबरलाय हो लक्ष्मणाला शक्ती लागल्यामुळं.
घाबरलं नाही, ते हिंदीत सांगा म्हणतात, मला हिंदीच येत नाही पहिली गोष्ट. इसलिए जब भगवान श्री राम का बाण आया तब रावण अपना अपना जो छुपने का जगह था उस जगह में वो छुप गया. फिर भी लेकिन भगवान का जो बाण है वो बाण रावण की पीठ नहीं छोड़ रहा है, ऐसा
मला काही हिंदीत वाचा यायचं नाही.
मराठीत वाचा की एक वही सांगते फक्त.
श्री श्रीराम नेम केला पण रणी मारवा रावण. रावण सैन्य राहिला पण आपण आपण वाचविले.
भगवान श्रीरामचंद्राने प्रतिज्ञा केली महाराज, काही झालं तरी आज रावणाला सोडायचं. त्याचं कारण आहे महाराज, तेही प्राणा परते आवडते मज, मला प्राणापेक्षा प्रिय आवडतात कोण? माझे भक्त. आणि माझ्या भक्ताला बाण लागलाय, त्याच्यामुळं पाताळात जरी लपला, म्हणजे कुठं जरी लपला तरी मी रावणाला सोडणार नाहीये. भगवंत बोलतात,
रणी असता लंकानाथ विषाद काळ नव्हे येत. सौमित्र करावा सावचित हाची पुरुषार्थ पयामा.
भगवान श्रीरामचंद्राने विचार केला, महाराज रावण कुठं जात नाही, कुठं जाणार आहे रावण? आणि कुठं जरी गेला तरी रामाला मारणं अशक्य आहे का? पण रामाने विचार केला, वेळ काय आणि महत्व काय आहे, वेळेनुसार कार्याला किंमत द्यायची असते. आता लक्ष्मणाला बाण लागलाय, त्याला उठवणं महत्वाचं आहे, रावण कुठंच जात नाही. मग आता आपलं पहिलं कर्तव्य आहे आपल्याला लक्ष्मणाला उठवायचंय. म्हणून रावणाचा पाठलाग रामानं सोडला आणि लक्ष्मणाच्या दिशेनं भगवंत निघाले.
रावण लपोनी रणा मेळे राम यवनी सौमित्रा जवळे.
सौमित्रा जवळे
शक्ती भेदोनी हृदया कमळी दरातळी प्रवेशनी.
भगवान श्री रामचंद्र आले महाराज. आल्यानंतर लक्ष्मणाच्या जवळ आले आणि लक्ष्मणाला पाहिलं. काय अवस्था होती लक्ष्मणाची. रावणाचा जो शक्तीचा बाण होता तो लक्ष्मणाच्या हृदयामध्ये लागलेला होता, पाताळपर्यंत खोल तो बाण गेलेला होता असं या ठिकाणी सांगतात.
जैसा सर्प प्रवेश वारुळी तैसी शक्ती भेदनी हृदय कमळी.
वारोळे
ते देखोनी तये वेळी राम कळवळी बंधू स्नेहे.
रामचंद्राने पाहिलं महाराज, लक्ष्मणाच्या हृदयामध्ये बाण लागलाय, धरातळाला वा साप जसं वारुळामध्ये घुसावा तशा प्रकारचा बाण माझ्या लक्ष्मणाच्या हृदयामध्ये लागलाय. राम कळवळी बंधू स्नेहे, राम कळवळू लागले महाराज. बंधू आहे तो, सख्खा बंधूपेक्षा कमी नाही, सावत्र जरी असलं तरी तो सख्खा आहे. आणि अशा असणाऱ्या लक्ष्मणासाठी भगवंत दुःख करू लागले.
राम कृपाळू संपूर्ण शक्ती उपडावया जाना. वाचवावया लक्ष्मणा करी स्पर्शना अमृत हस्ते.
रामाने विचार केला, महाराज माझा लक्ष्मण आहे, चौदा वर्ष झालं तो माझ्या बरोबर आहे, आणि असे असणाऱ्या लक्ष्मणाला बाण लागलाय. सदोदित अहोरात्र जवळ असणारा लक्ष्मण आज जमिनीवरती पडलाय. सुमित्रेनं हातात हात देताना सांगितलं होतं, रामा जसा घेऊन चाललाय तसाच माघारी आणून दे, गावाकडे गेलो तर काय तोंड दाखवू. रामाने विचार केला महाराज, पण दुसरी एक बाजू मांडली, ऐका लक्ष देऊन. राम कृपाळू संपूर्ण शब्द आहे महाराज. रामाला लक्ष्मणाला उठवता येत होता, पण कोणासी न कळे जणी, नाम अमृत संजीवनी कुणाला कळत नाही हो महाराज, ज्याला कळलं त्याचं भाग्य आहे. नामामध्ये अमृत आहे, हीच त्या असणाऱ्या त्या ठिकाणी कुणाच्याच लक्षामध्ये येत नाही. आणि जिथं नाम आहे तिथं मरण नाही. मी मग अशी बोललोय, शक्ती का लागले? राम विरहे अति दुश्चित तव शक्तिपात. एक क्षणभर विचार केला, रामाला काय झालंय, राम गेला की काय, म्हणून शक्ती लागले. जिथं अहोरात्र रामस्मरण आहे तिथं लक्ष्मण मरण येत नाही. भगवान श्री रामचंद्र काय विचार करतात ऐका.
राम कृपाळू संपूर्ण शक्ती उपडावया जाना वाचवावया लक्ष्मणा करी स्पर्शन अमृतास्ते.
अमृत ते भगवान श्रीरामचंद्र जवळ आले महाराज लक्ष्मणाच्या मांडीवरती डोकं ठेवलं देवानं. अमृतमय असणारा देवाचा हात आहे, अमृत कर आहे, आणि असा असणारा हात तो बाण उपटण्यासाठी बाणाला हात लावला. अमृत रूपी स्पर्श त्या बाणाला देवानं केला.
शक्ती वेदली हृदयात तिसी श्रीरामे लावणी हात
हात
स्वय उपडू पाहत बहुत वर्जित नाना युक्ती.
रामचंद्र जवळ आले लक्ष्मणाच्या, रामाच्या मांडीवरती डोकं ठेवलं. ज्या ठिकाणी शक्तीचा बाण लागला होता त्या बाणाला देवानं हात लावला आणि अमृतमय हातानं त्याच्या लक्ष्मणाच्या शरीरामधून बाण उपटण्याचा प्रयत्न भगवंत करतात.
शक्ती उपडिता ती जाना लक्ष्मणाचा जाईला प्राणा.
जाना प्राण
एक म्हणते ऐसे आपण सर्वता जाण न करावे.
रामाने हात लावला त्या बाणाला. जर आपण याच्या शरीरातला बाण जर बाहेर काढला तर वेदना कमी होतील, लक्ष्मणाला झालेलं दुःख थोडंसं कमी होईल. म्हणून रामानं हात लावून तो बाण काढण्याचा प्रयत्न केला. चार पाच वानर मोठ्या मोठ्याने रामाच्या जवळ बसलेली होती. त्यांनी सांगितलं, देवा बाण लागलाय, जिवंत आहे, नशीब आहे. जर तुम्ही बाण काढला तर लक्ष्मण मरेल, तो वाचणार नाही. वानर देवाला बोलतात.
बाप कृपाळ रघुपती त्याचे उपेक्षोनी नाना युक्ती शक्ती उपडी निज हस्ती कृपामूर्ती कृपा.
वा भगवान श्रीरामचंद्रांनी वानराचं म्हणणं ऐकलं, पण काही गोष्टी ऐकायच्या असतात, काही ऐकायच्या नसतात महाराज. देवाने विचार केला, ह्यांचं ऐकलं तर भाव जाईल महाराज. त्याच्यामुळं त्यांची उपेक्षा, त्यांचं बोलणं थोडंसं टाळलं देवानं. कुणाचं? वानराचं. आणि लक्ष्मणाच्या शरीरामध्ये, हृदयामध्ये जो बाण लागलेला होता तो कृपा हस्ताने भगवंत बाहेर काढू लागले.
श्रीरामे लावताची हात शक्ती झाली वीर्या हात लक्ष्मण मारावयाचे सामर्थ्य आता हात होऊन गेले.
हात. आणि ज्या वेळेस भगवान श्रीरामचंद्रांनी त्या शक्तीच्या बाणाला हात लावला, आता रामाचा हात आहे, रामाचा हात लागल्यामुळं त्या शक्तीमध्ये जी ताकद होती लक्ष्मणाला मारायची ती संपली. का संपली? रामाचा हात लागलेला होता. आणि राम सुद्धा तोच आहे महाराज, ब्रह्मदेवाची शक्ती होती, ब्रह्मदेवाची शक्ती होती. आणि राम सुद्धा ब्रह्म विष्णू महेश यांचं स्वरूप सुद्धा भगवंत आहे. जगा उत्पत्ती स्थिती अंत असा असणारा भगवान परमात्मा आहे. ब्रह्म विष्णू आणि महेश याचेच अंशानुअंश आहेत. त्याच्यामुळं हात लावला आपला कृपा हस्त, शक्तीमध्ये जे सामर्थ्य होतं संपलं म्हणतात.
श्रीरामे लावी ताती हात शक्ती झाली वीर्यात लक्ष्मण मारावयाचे सामर्थ्य हाता हात होनी गेले.
भगवान श्रीरामचंद्र बाणाचा बाण आहे, शक्तीची शक्ती आहे, असा असणारा तो देव आहे, कृपाळू आहे, परिपूर्ण आहे. आणि असा असणारा देव, त्या देवानं आपला हाताचा स्पर्श त्या शक्तीच्या बाणाला केला. त्याच्यामुळं त्याचं असणारं जे काही मारण्याचं सामर्थ्य होतं त्या शक्तीमधलं कमी झालं, संपलं असं सांगतात.
ब्रह्मवरदक्ती पुरती हृदय रुतली ब्रह्मशक्ती ते श्रीरामे धरुणी हाती स्वलीला युक्ती छेदिली.
वा. आणि ब्रह्मदेवाच्या वरदानाचं परिपालन करायचंय, कारण ब्राह्मणाचा अतिक्रमा सर्वथा न करी रघुत्तमा, आदरिला लौकिक धर्मा, बंधू सर्वोत्तमा उठवावया.
ब्राह्मणाचा अतिक्रम भगवान परमात्मा करत नव्हते, त्याच्यामुळं त्याच्यातली थोडीशी ताकद त्या शक्तीमध्ये ठेवली, लक्ष्मणाला मारण्याचं सामर्थ्य संपवलं असं सांगतात. पुंडलिक वरधारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
होय, स्विचिंग बी बदलाय, स्विचिंग बी बदलायचं.
श्री गणेशाय नमः. श्रीरामचंद्राय नमः. शक्ती उखडिता रघुनंदन, ते संधी साधोनी रावण, श्रीरामावरी वर्षे बाण, अति दारुण साटोपे.
जेवला बी बघायचं बघ.
शक्ती उखडिता रघुनंदन, ते संधी साधोनी रावण, श्रीरामावरी वर्षे बाण, अति दारुण साटोपे.
रावण पळून गेला होता महाराज आधी रामाच्या बाणाला घाबरून, रामाच्या बाणाला भिवून. पण ज्या वेळेस भगवान श्रीरामचंद्राच्या मांडीवरती लक्ष्मणाचं डोके, हात लक्ष्मणाच्या हाता हृदयाखाली पाठी खाली हात आहे, पूर्णपणे राम गुंतला असं रावणानं पाहिलं. आणि राम जोपर्यंत शक्तीचा बाण काढण्याच्या परिस्थितीमध्ये असताना रावण आला आणि बाणाचा वर्षाव देवावर करू लागला.
रावणाचे येता बाण, राम मानी तृणा समान, स्वहस्ते उठून अति लक्ष्मण ते आलिंगन ते प्रीती.
तृणा समान रावणाचे बाण येत होते महाराज, पण रामचंद्र घाबरत नाही. राम काळाचाही काळ आहे. काळ काळा ते अकळीत, काळा ना कळे रघुनाथ, तो बैसला गिरी घुयेत, सीता शुद्ध्यर्थ नटनाट्य. काळाचा काळ भगवंत आहे. आणि या रावणाच्या बाणाला घाबरणार आहेत का? बाणाला म्हणतोय, रावणाच्या बाणाला घाबरणार आहेत का? बाण येत होते पण ते बाण रामाला गवताप्रमाणे वाटत होते. राम त्या बाणाला किंमत देत नव्हते. लक्ष्मणाला उठवलं, आलिंगन दिलं. वाचा.
हनुमान सुग्रीवादी जान, पाय करोनी वान प्रधान, श्रीराम सांगे आपण न्यावा लक्ष्मण स्वस्थाना.
भगवान श्रीरामचंद्रांनी हनुमंत, जांबुवंत, सुग्रीव, नळ, नीळ बलाढ्य वानरांना बोलवलं. त्यांना सांगितलं लक्ष्मणाला शिबिरामध्ये घेऊन जावा, तोपर्यंत मी रावणाचं काय करायचं बघतो. भगवंत बोलतात,
ग्रीष्मांती चातकासी मेघने वरी जीवनेसी, केवी निवावे लक्ष्मणासी तव रावणासी मी वदिना.
रामाने सांगितलं, सुग्रीवा लक्ष्मणाला आतमध्ये घेऊन जा शिबिरामध्ये. चातक पक्षी फक्त पावसाचंच पाणी पितो, एरवी तो पाणी पित नाही आणि पाऊस त्याच्यासाठीच असतो त्या पक्षासाठी. आणि तो जसं पाऊस पडल्यावर जसं त्या पक्षाचं समाधान होतं, त्याची तहान जशी भागते, तशा पद्धतीनं तुम्ही लक्ष्मणाला आतमध्ये न्या, त्याला सगळं व्यवस्थित शांत करा, तोपर्यंत रावणाला मारतो. भगवंत बोलतात.
आजी प्रज्ञेचे माझे रण पृथ्वी देखाल रावण की अरासम आराम वाय जाण जग संपूर्ण देखाल.
होय.
भगवान श्रीरामचंद्राने प्रतिज्ञा घेतली महाराज आणि सांगितलं, सगळ्या वानराला सांगितलं, इथं बसलेले सगळ्यांना सांगितलं, सगळ्या वानराला सांगितलं, कुणाला? वाघ नर वाघ अशा वानराला सांगितलं, हे बघा माझी प्रतिज्ञा आहे, एक तर आज रावण मरल नाहीतर मी मरल, आमच्या दोघांपैकी एक निश्चितच मरणार आहे, तुम्ही बघा.
राम नामी नये मरण तो राम केवी मरे आपण रणी निमाला रावण अवघे जन देखाल.
वा, सगळेजण विचार करू लागले महाराज, रामाच्या नावानं मरण येत नाही, मग तो राम मरेल का? ज्या रामाचं नाव घेतल्यावर मरण जवळ येत नाही तो राम मरेल का? मग रावणच मरणार, तुम्ही इथं बसलेले सगळे बघताल, असं प्रभू श्री रामचंद्र बोलू लागले.
राम जगाचा आत्मा राम जेथे नारी घे जन्म मरण रावणासी मरण धर्म लोट मरण पयाले.
आणि विचार केला महाराज, राम जगाचा आत्माराम आहे आणि राम आत्मारामच आहे, कारण राम आहे म्हणून आपण आहे. रामानं जर विचार, आपण आपल्या इच्छेने झोपतो संध्याकाळी, पण त्यानं ठरवलं उठवायचंच नाही तर उठवायला चार लोक लागतात. म्हणून राम जगाचा किंवा श्रीराम शरीर उठवी बैसवी, श्रीराम शरीर निजवी फिरवी, येर जानकेनी स्वानुभवी, एरा पदवी अतर्क. रामाला जे जमतंय बाकीच्याला जमत नाही महाराज. आयुष्य द्यायचं फक्त रामाच्या हातामध्ये आहे आणि तो राम दुसऱ्याला आयुष्य देणारा स्वतः मरणार आहे का? विचार केला रावणच मरणार, बोलू लागले.
राम चैतन्य विग्रही राम देहीच विदेही राम द्वंद्व द्वंद्वातीत पाही राम ठाईच्या ठाई परब्रह्म.
राम परब्रह्म आहे महाराज, अवताराला आलेला आहे तो, स्व संपूर्ण असणारा तो चैतन्य विग्रही आहे. देहावर असून सुद्धा विधेयी अवस्थेमध्ये वर्तन करणारा राम आहे. राम पूर्ण परब्रह्म आहे. अशा असणाऱ्या भगवंताला मरण नाही, बाकी रावण मरेल असं या ठिकाणी सांगतात.
राम चैतन्य विग्रही राम देहीच विदेही नाही रीता मिथ्या जन्म मरण वार्ता पुढील कथा अवधारा.
एकच वेळी सांगतो महाराज, लक्ष देऊन ऐका. रामे विना सर्वथा तिळभरी ठाव नाही रिता. या जगाच्या तळामध्ये जगती तळावरती रामाशिवाय तिळा एवढी सुद्धा जागा शिल्लक. आजकालची लोक म्हणतात महाराज राम नाही, विशेष वाटायला. रामाशिवाय तिळा एवढी जळी स्थळी काष्टी पाषाणी सकळ प्रत्येक ठिकाणी राम आहे. आणि राम आहे म्हणून तुझी या सत्ते वेदासी बोलणे सूर्यासी चालणे, तुझी या सत्ते रामाची सत्ता आहे आणि रामाची सत्ता आहे म्हणून जग चालतंय. पुंडलिक वरदारी विठ्ठल.